नमस्कार माझ्या सगळ्या ताईंना शुभ सकाळ. तर सकाळचे 5:30 वाजले आणि 5:30 वाजता आमच्या घराचं रुटीन तुम्ही नक्कीच पाहू शकता. तर 5:30 वाजता कामाची धावपळ चालू होते. तर अंगण झाडण्यापासून तर सगळे कामं इथे उरकावे लागतात, बघू शकता. तर अंगण वगैरे झाडल्यानंतर मी इथे केली आहे देवपूजा. तर रोजच्याच कामाची ही खरंच खूप धावपळ असते सकाळच्या वेळेस आणि बहुतेक सगळ्या महिलांना ही कामे करावीच लागतात. तर देवपूजा झाली आहे. तर देवपूजा झाल्यानंतर खरंच खूप घाईघाई मी स्वयंपाक केला आणि 6 वाजेपर्यंत ते 9 वाजेपर्यंत सगळेच स्वयंपाक वगैरे करून मी शेतामध्ये आले. तर शेतामध्ये इकडे घासाचं बी काढण्यासाठी मशीन आलेलं होतं. तर बघू शकता, इकडे चालू आहे घासाचं बी काढायचं काम. खरंच इतकं वारं होतं ना, त्या घासाचं बी असं अशा प्रकारे निघले. लेबरला ते दिलेलं होतं, त्याच्यामुळं आपण नुसतं तेथे जाऊन थांबायचं होतं. तर हे आमच्या रानातलं म्हसोबाचं मंदिर. तर शेतामध्ये म्हटलं की म्हसोबा, मावल्या हे तर येतच असतात. तर बघू शकता मी इथे सावलीत बसले आहे म्हसोबाच्या मंदिराजवळ. त्याच्यानंतर मी 12-12:30 वाजता घरी आले आणि ते गेटचं काम चालू होतं. तो जे गेट करायला दिलं आहे तो बिचारा आम्ही गेलो तरी काम करत होता. तर अशा प्रकारे गेटचं काम झालं आहे आणि आता मी 3:30 वाजता दुपारचे किराणा सामान संपलं होतं, त्यामुळे किराणा घेण्यासाठी इकडे आलेले आहे. तर बघू शकता किराणा घेण्यासाठी आले आहे आणि मी महिन्याचा किराणा भरते, त्याच्यामुळं सगळा किराणा मला इथे एकखट्टीच म्हणजे एकाच वेळेस घेऊन जावा लागतो. तर आता किराणा सामान भरून झाले, आता इथे चालू आहे बिल करायचं काम. तर खरंच खूप धावपळ असते. त्याच्यानंतर संध्याकाळी मी स्वयंपाकाची परत तयारी इथे मी करते फोडणीचं वरण. आणि खरंच खूप थकले होते आज, शेतामध्ये किराणा वगैरे सगळे कामं एक आले होते आणि त्याच्यामुळे झटपट असं फोडणीचं वरण आणि एखादी सुकी भाजी आणि पोळ्या असंच करणार होते. आणि आमची इथं वरण आणि चपातीबरोबर खाण्यासाठी आवडतं, त्याच्यामुळे मी इकडे देते वरणाला फोडणी. तर खरंच खूप कामाची धावपळ असते आणि शेतकरी म्हटलं की खरंच खूप अशी धावपळ असते आणि शेतीची कामं करावी लागतात, त्याच्यामुळे इकडे चालू आहे माझी कामाची लगबग. तर बघू शकता इकडे वरणाला चालू आहे माझं फोडणी द्यायचं काम. इकडे कणिकसुद्धा मी मळून ठेवलेलं आहे. तर झटपट असे वरणाला फोडणी देते आणि बाकीची पण सगळी कामं मी फटाफट आवरली आहे. तुम्हाला काही पोळी वगैरेचं काही व्हिडिओ.
नाही टाकू शकले. आणि इकडे जेवणं वगैरे झाल्यानंतर खूप सारे भांडे पडलेले होते. तर फटाफट असे भांडे घासून घेतले. तर संध्याकाळच्या वेळेस किचन वाटा अगदी साफसूफ करून ठेवावा लागतो आणि जर खरकटी भांडी ठेवली तर लक्ष्मी घरामध्ये येत नाही. त्याच्यामुळे कितीही थकले तरी मी किचन वाटा वगैरे सगळं साफसूफ करून ठेवते. तर इकडे मस्त अशा प्रकारे किचन वाटा मी आवरलेला आहे. तर अशा प्रकारे माझा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कामाचं रुटीन असतं आणि हे रोजचंच कामं असतात. तर तुम्हाला मी आज ते शेअर केले. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब जरूर करा.